अगर स्कूटर से आते हैं तो कमर को बहुत ज़्यादा चोट लगती है, गाड़ी का बैलेंस बिगड़ता है, अगर कोई आदमी रहे तो गिर भी सकता है।
आम्हाला असं वाटतं आम्ही भंगारमध्ये राहतोय. रस्त्यांची पुरी वाट लागली आहे. दरवेळी इलेक्शन असतं तेव्हा येऊन बोलतायत की आम्ही आम्हाला वोट द्या, आम्ही सगळे रस्ते बरोबर करू, पण कधीच काय होत नाही.
पूर्ण त्यांना अधिकार आहे की हे खड्डे मुक्त आपले रोड करणं आणि आमच्या टॅक्सपेयर लोकांना ते चांगल्या सुविधा देऊ शकतात, परंतु ही मानसिकता कधी येणार आहे?
देशाची आर्थिक राजधानी मुंबई ही नेहमीच अनेक विषयांना घेऊन चर्चेत असते आणि पावसाळ्यामध्ये प्रामुख्यानं मुंबईतल्या रस्त्यांवरती जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांमुळे ही मुंबई आणि हे जे खड्डे आहेत ते नेहमी चर्चेत असतात. मी आता सध्या उभी आहे वरळीमध्ये. वरळीमधला माझ्या मागे जो रस्ता आहे तो आहे महालक्ष्मी स्थानकापासून वरळी नाक्यापर्यंत जाणारा रस्ता आणि त्याच रस्त्यावर असलेल्या रखांगी चौकात सध्या मी उभी आहे आणि अनेक दिवसांपासून या रस्त्यांवरती खड्डे आहेत. माझ्या मागेही तुम्ही पाहू शकत आहात की हे असेच खड्डे गेल्या अनेक दिवसांपासून इथे आहेत. काही ठिकाणी जे रस्ते आहेत, रस्त्यांवरती जे खड्डे आहेत तिथे पॅच टाकण्याचं काम केलं जातं, पण हे काम सुद्धा अगदी काहीच दिवसांचं असतं. आता ह्याच सगळ्या जो काही प्रशासनाचा कारभार आहे त्याला मात्र मुंबईकर त्रस्त झालेले आहेत. मुंबईकरांनी नेमक्या यावरती काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते पाहूया.
आपल्या या महानगरपालिकेचं फार मोठी शोकांतिका आहे की हे कधी न बोलतात ना की आपलं कार्यच पूर्ण होणार नाही अशा पद्धतीचं यांचं काम आहे. पावसाळा आला की खड्डे, आणि हाच विषय गेल्या कित्येक वर्ष म्हणजे आम्ही लहानपणापासून ऐकतोय की गेले कित्येक वर्ष तेच चालू आहे. पावसाळा आला की खड्डे बुजवायचे. आता तर मला तर याच्या पुढे जाऊन सांगायचं आहे की महानगरपालिका गेल्या तीन वर्ष निवडणुका झाल्यात नाही, त्यावेळेस ते नगरसेवक होते त्यांच्यामुळे भ्रष्टाचार होत होता किंवा बाकीच्या सर्व जे काही गोष्टी आहेत त्यामधून भ्रष्टाचार होत होता असं आपल्याला ऐकायला मिळतं. आता तीन वर्ष होऊन गेली, निवडणुका होत नाही, परंतु शासकीय जर का त्याच्यामध्ये असणारे अधिकारी यांच्याकडे आज पूर्ण सत्ता आहे, पूर्ण त्यांना अधिकार आहेत की हे खड्डे मुक्त आपले रोड करणं आणि आमच्या टॅक्सपेयर लोकांना ते चांगल्या सुविधा देऊ शकतात, परंतु ही मानसिकता कधी येणार आहे? हीच मोठी दुर्दैव आहे आपल्यासाठी, या मुंबईसाठी.
दिन में तीन बार आते, तीन बार जाते हैं, लेकिन गड्ढा इतना डेंजर यहाँ पे है, अगर स्कूटर से आते हैं तो कमर को बहुत ज़्यादा चोट लगती है, गाड़ी का बैलेंस बिगड़ता है, अगर कोई आदमी रहे तो गिर भी सकता है। अगर पानी भरा रहा तो बहुत डेंजर है, स्लो स्लो लेके जाते हैं, लेकिन गड्ढा हिसाब से कहीं ज़्यादा है, इतना नहीं होना चाहिए था। ये गाड़ी से, फोर व्हीलर से जितना टैक्स आज सरकार लेती है, उतना उतना वो काम नहीं करती है। पहली बात तो जो काम होता है तो अगर एक रुपया का काम अगर निकलता है तो बीस पैसा लगता है, अस्सी पैसा तो इधर उधर चला जाता है। तो ये काम तो होता ना, तो यही एक खराबी है, गड्ढा ये कभी भरते तो नहीं है भाई। अगर भरे भी तो देसी टेक्निक से लाए, डाल दिए, फिर बारिश हुई, निकल गया। उससे हाई टेक्निक से जो आज विदेशों में है, जो हमने अपनी आंखों से देखा है सऊदी अरेबिया में, वो गड्ढा अगर भरते हैं तो बहुत तरीके से भरते हैं, वो टूटता नहीं है जल्दी। ये तो अभी भर के गए और भरने के चौबीस से अड़तालीस घंटे के बाद वो खत्म हो जाता है।
प्रत्येक वेळेस बघा, आता पावसाळा आला की पाणी तुंबतं. आता तर मला वाटतं मेट्रोची बरीच कामं चालू आहेत आणि आता वरती रोडवरती पाणी साचायला, आता ते मेट्रोच्या आतमध्ये पण पाणी साचायला लागले. तर मग रोडवरती पाणी जेव्हा साचतं त्यावेळेस तो खड्डा एखादा असेल तर त्यावेळेस प्रत्येक आपल्या वाहन चालकाला आपल्या कार-, तारेवरची कसरत करावी लागते.
आम्हाला असं वाटतं आम्ही भंगारमध्ये राहतोय. रस्त्यांची पुरी वाट लागली आहे. सगळं फक्त बोलतायत की आम्ही दरवेळी इलेक्शन असतं तेव्हा येऊन बोलतायत की आम्ही आम्हाला वोट द्या, आम्ही सगळं रस्ते बरोबर करू, पण कधीच काय होत नाही. फक्त इलेक्शन आला त्या त्यावेळी ते लोक आपला थोडासा पॅच बीच टाकून नाहीतरी थोडा रोडला क्लिअर करून दाखवतात की बाबा आम्ही कामं केलंय.
गाड़ी हमारा टैक्स हुआ गिनाए तो लाखों रुपया टैक्स है, लेकिन वो सही तरीके से होता नहीं है। क्या मतलब टैक्स का? सौ रुपया गया है दिन में टोल, मैं दिखा के दूँ तो साल का जो है तीस बत्तीस हजार खाली ये टोल का मेरा जाता है, टोल पे डेली अप डाउन करना।
माझा प्रवास आपल्या दादर ते, अ, वरळी असेल किंवा माझं मुंबई सेंट्रल असेल, इथे सतत माझं येणं जाणं असतं आणि ह्या संपूर्ण रोडवरती ही जी काही भयान अवस्था आहे ही कधी संपेल हा ही तर मला वाटतं त्या वरच्या देवाला देखील माहिती नसेल, कारण हा प्रसंग प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळा ह्या आपण वारंवार बोलतोय. आपण मीडियाने देखील वारंवार हे विषय तुम्ही मांडताय, परंतु याचं का होत नाही हीच मोठी शोकांतिका आहे.
खैर वो मेट्रो काम सात आठ साल से चालू है, तो मेट्रो काम तो प्रोग्रेस तो चलते ही रहेगा, यहाँ भी चल रहा है, लेकिन जैसा देखभाल करना चाहिए मेट्रो वालों की जिम्मेदारी है देख करना, वो नहीं करते हैं ना। कोई ऑफिसर आता है चेक करने के लिए, अगर आया तो चला गया, उसका कोई मतलब नहीं है। ऑफिसर आया, चेक किया, चला गया, लिख दिया, वो भरे ना भरे, अगर लाके भर भी दिए तो मट्टी भर के जाते हो गिर भी जाता है, तो कुछ मतलब नहीं है उसका। अगर वो गड्ढा देखो, सामने जो गड्ढा है उसको तकनीकी से कायदे तरीके से भरा जाए तो वो कभी वो जल्दी निकलेगा नहीं।
असं झालेलं आहे की एकदा आपण निघालो की त्या प्रवासामध्ये एवढी तिथे ट्रॅफिक जाम असते, एक तर रोड पाण्याने भरलेले असतात, लोकांना जाण्याची गैरसोय झालेली असते आणि अशा वेळेस मार्ग क-, प्र-, म्हणजे क-, क्रमण करणं हे तर आपल्या तारेवरचीच कसरत आहे. आपण काहीच वेळेच्या म्हणजे बोलतात ना, कोणालाही वेळ देऊ शकत नाही आणि त्या वेळेत आपण पोहोचू शकत नाही, ही असं आपलं एक दुर्दैवी आहे.
ते फक्त त्यांना कामापुरतीच काम मामा आहे. त्यांचं काम झालं की पब्लिकला विसरून जात आहेत. माझा हे- मी इथे गांधीनगरला असतोय. गांधीनगरपर्यंत मी इथून जातो विटी वगैरे किंवा भेंडी बाजार वगैरेला काहीतरी काम असेल तेव्हा, पण पूर्ण रस्ता एकदम बेकार आहे. मेट्रोचं काम आहे म्हणून ते लोक करतायत, पण इथे तरी आता सध्या बघा पा पाणी नाही. पाणी असं तर पाणी तुंबतं इकडे आणि असं वाटतं की आपण खड्ड्यामध्ये कुठेतरी पडणार.
वरळीमधला हा रस्ता आहे, रखांगी चौकात मी उभी आहे. वरळी नाक्यावरती मेट्रोचं काम सुद्धा सुरू आहे, त्यामुळे आधीच रस्ता अरुंद आहे, पण पावसाळ्यामध्ये सुद्धा इथल्या नागरिकांना जो त्रास आहे तो रस्त्यांमुळे होतोय. आपण जर पाहिलं तर नागरिकांनी इथे म्हटलेलं आहे की महानगरपालिका जी आहे ती कुठेतरी काम करायला दिरंगाई करते आहे आणि आम्ही जे टॅक्स पे करतो प्रशासनाला त्याचं रूपांतर मात्र आम्हाला सोयी नसून तर गैरसोयीमध्येच त्याचं रूपांतर होत आहे, असं सुद्धा नागरिकांनी त्यांच्या प्रतिक्रियांमध्ये म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये जर का पाहिलं तर पावसाळ्याच्या आधी प्रशासन नेहमी असं म्हणतं की मुंबईतल्या जी रस्त्यांची कामं आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम असेल किंवा रस्ते काँक्रिटीकरणाचं काम असेल ते पूर्ण झालेलं आहे, पण या कामाचा जो नेमका बोजवारा आहे तो पावसाळ्यात उडालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तशीच काहीशी परिस्थिती मुंबईतल्या अनेक भागात आहे. त्याचं हे उदाहरण म्हणजे हे वरळीतले रस्ते. खरं तर वरळी हे एक मोठं हब आता आहे आणि अनेक मोठी कॉर्पोरेट ऑफिसेस या वरळीमध्ये आहेत. त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनता सुद्धा मोठ्या प्रमाणावरून या रस्त्यांवरून ये जा करत असते. त्यामुळे जर का आम्ही प्रशासनाला योग्य तो कर देत असू तर मात्र आम्हाला त्याच्या बदल्यात योग्य त्या सोयी सुविधा या प्रशासनाकडनं का मिळत नाहीयेत असा रोखठोक सवाल इथे नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळेच आता खड्डेमुक्त मुंबई असं मुंबईकरांचं स्वप्न केव्हा पूर्ण होणार आणि या स्वप्नाकडे सरकारचं लक्ष कधी वेधणार हाच प्रश्न प्रामुख्याने उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.